Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगावमध्ये मध्यरात्री अज्ञात समाजकंटकांनी 5 गाड्या पेटवून दिल्या. परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण. अहिल्यानगर शहरातील नालेगाव परिसरात मध्यरात्री घडलेल्या भीषण घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनी रोहकले गल्ली येथे आज 10 ऑक्टोबर रोजी पहाटे सुमारे 3 ते 3:30 वाजताच्या दरम्यान अज्ञात समाजकंटकांनी पार्क केलेल्या 5 गाड्यांना पेटवून दिल्याने मोठे नुकसान झाले. या घटनेत 3 गाड्या पूर्णतः जळून खाक झाल्या असून उर्वरित 2 गाड्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. रात्री उशिराच्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे परिसरातील नागरिक झोपेतून उठून बाहेर पडले. काहींनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग इतकी प्रचंड होती की काही क्षणात गाड्या जळून खाक झाल्या. घटनेनंतर परिसरात भीतीचं सावट पसरलं असून नागरिकांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण आहे. नालेगाव परिसरात अशा प्रकारची ही पहिलीच आगजनीची घटना असल्याने रहिवासी हादरले आहेत. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे अशा समाजकंटकांना शोधून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.